Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया ह्या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपला आरुष जो आहे तो इकडे गुहागरला आलेला असतो, परंतु मित्रांनो ह्या चेटकिनीच्या आईने आपल्या आरुषचा पाठलाग करून त्याचं जे काही रक्त आहे ते या पर्णिकाच्या थडग्यावर टाकून पर्णिकाचा जो काही पुनर्जन्म आहे तो ह्या चेटकिनीच्या आईने केलेला आहे आणि आरुष जो आहे तो तिथेच या पर्णिकाच्याच थडग्याजवळ बेशुद्ध होऊन पडलेला आहे. आता विद्याधर काकांना आरुषची खूप काळजी वाटत असते, कारण त्याचा फोन लागत नसतो. इकडे जेव्हा आता विद्याधर काका जे आहेत ते आता इकडे गुहागरला आपल्या ह्या आरुषला शोधण्यासाठी निघालेले असतात. तर मित्रांनो आता नेमकं हे काका जे आहेत ते गुहागरला कसं पोहोचणार आणि आरुषला कसं शोधणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये स्किप अजिबात करू नका. तर बघूयात आपण नेमकं आजच्या ह्या मध्ये नेमकं काय होतंय ते बघा. इकडे काका आणि काकी जेव्हा घरात बसलेले असतात तेव्हा इकडे ही चाळीतील जी काही व्यक्ती आहेत त्या इकडे सर्व या आपल्या काकांच्या घरी आलेले असतात आणि ते बोलतात की अहो आरुषला एवढ्या लांब कशाला पाठवलं तुम्ही, तुम्हाला जर एवढी आरुषची काळजी आहे तर. तेवढ्यात काकी बोलतात की कॉलेजमधूनच त्याला तिकडे पाठवलं, आम्ही नाही पाठवलं त्याला, असं पण काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये काकी जे आहे ती आपल्या मनाशी बोलते की माझ्या ह्या आरुषला जर काही झालं तर हा माणूस काय करून घेईल. ए महादेवा, माझ्या ह्या आरुषवर दया कर आणि आरुषला सुखरूप घरी पाठव रे बाबा, असं पण इकडे काकी ही महादेवासमोर हात जोडून बोलत असते. दुसरीकडे आता पूर्वी जी आहे ती बाबांकडे येते आणि ती बाबांना बोलते की अहो आत्ताच परिषदेमधून कॉल आला होता, आपला आरुष परिषदेपर्यंत अजून पोचलेला नाहीच आहे. आता पूर्वीच्या तोंडातून हे सत्य जेव्हा काका ऐकतात ना तेव्हा काकांना खूप मोठा धक्का बसतो बरं का. काका लगेच बोलतात की काय काय आरुष पोचला नाही, असं हे काका आता ह्या पूर्वीला बोलतात. तेवढ्यामध्ये काकांना कुलस्वामींचं बोलणं आठवतं बरं का इथे, कारण आता कुलस्वामींनी काकांना सांगितलेलं असतं 25 वर्षापर्यंत या मुलाला काहीच काळजी नाही, परंतु ज्यावेळेस हा 25 वर्षाचा होईल ना त्याच्या पुढे याच्या आयुष्यामध्ये नेहमी वादळ येत राहील बरं का. हे कुलस्वामींचं बोलणं आपल्या ह्या काकांना आठवतं बरं का प्रेक्षकांनो. इकडे आता काका जे आहेत ते खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. ते बोलतात की आता जर आरुषच्या जीवाला तिकडे काही धोका झाला तर मी काय करू आणि आरुषला जर काही झालं तर मी काय करू, असे हे काका आपल्या मनाशी बोलत असतात आणि काका खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात बरं का. इकडे आता ही आपली आभा जी आहे ती नानांना इकडे घरामध्ये औषध देत असते बरं का. ती आता औषध देत असताना नाना काही औषध घ्यायला तयार नसतात, परंतु आता ही आभा जबरदस्तीने नानांना औषध देते. त्यांचं जे काही औषध पिल्यानंतर चेहरा थोडासा स्वच्छ करते आणि बोलते की बरं वाटतं का हो नाना तुम्हाला? तेव्हा नाना बोलतात की हो मला बरं वाटतंय. तेवढ्यामध्ये इकडे काकूजवळ उभे असतात बरं का ह्या पाटील काकू. आता इकडे आबा ह्या पाटील काकूंना विचारते, आरुषला कुणी कॉल केला का? त्याचा काही कॉन्टॅक्ट झाला की नाही हो काकू? तेव्हा काकू बोलतात की नाही बाई, कुणाचाच कॉन्टॅक्ट नाही झाला आरुषला, असं काकी ह्या आपल्या आबाला सांगतात. आता तेवढ्यामध्ये मित्रांनो ह्या नानांना खूपच खोकल्याची उबळ येते बरं का. आपली ही आबा पटकन किचनमध्ये जाऊन ती लगेच नानांसाठी थोडंसं पाणी आणते बरं का आणि मग ह्या नानांना ती थोडंसं पाणी पाजते. तेवढ्यामध्ये आता ही आबा एकीकडून नानांची ही काळजी, नानांना बरं वाटत नाही, दुसरीकडून आरुष तिकडे गेलाय, काही कॉन्टॅक्ट होत नाही. आता ह्या आबाला आणखीनच खूप जाम टेन्शन आलेलं असतं. इकडे काकू बोलतात की काल तर नाना इतके काही घाबरले होते आणि इतके काही स्वस्थ झाले होते, बरं झालं आबा तू आलीस बाई, नाहीतर मी काय केलं असतं, असं ही काकू जी आहे ती आपल्या आबाला सांगत असते बरं का मित्रांनो. तेवढ्यामध्ये आबा ही या आपल्या नानांना विचारते की नाना, अहो नाना तुम्हाला काल काय झालं होतं एवढं नेमकं, तुम्ही एवढे का घाबरले होते? आता इकडे नानांना ह्या पर्णिकाच्या आईने खूप भीती दाखवलेली असते. तिचे केस मोकळे असतात आणि तिने एक वेगळाच गेटअप केलेला असतो आणि ती नानांसमोर येऊन खूप मोठमोठ्याने हसत असते. आता नाना हे सर्व आपल्या आबाला सांगू लागतात, ती म्हातारी आली होती आणि ती मला खूप भीती दाखवत होती आणि नाना नाना असं म्हणत होती बरं का, असं पण इकडे आबाला हे नाना सांगत असतात. आता आबा बोलते की नाना तुम्ही शांत व्हा नाना, नका तुम्ही एवढं टेन्शन घेऊ, पाणी प्या थोडंसं. आता नानांना ह्या पर्णिकाच्या आईचा विषय काढल्यावर त्यांना खूप भीती वाटलेली असते. तेवढ्यात पूर्वी तिथे धावत पळत येते. आता पूर्वी लगेच तेवढ्यात काय बोलते, अगं आभा मी आत्ताच त्याच्या कॉलेजमध्ये कॉल केला होता, आपला आरुष दादा जो आहे ना तो परिषदेमध्ये अजून पोहोचलाच नाही गं, असंही पूर्वी जे आहे ती या आबाला सांगू लागते. तेवढ्यात आता मित्रांनो ही आभा पण खूपच घाबरते, तिला खूपच आरुषची काळजी वाटू लागते. तेव्हा आता इकडे आभा बोलते की पूर्वी तू काय बोलते तुला कळतं का? अगं आम्ही अर्धा प्रवास तर बरोबरच केला आणि तू असं बोलते, असंही पूर्वी जे आहे ती आबाला सांगत असते. आता आभा लगेच बोलते की काकू तुम्ही इथे नानांजवळ लक्ष द्या, मी आलेच, चल आपण काय होतंय बघू, असं म्हणत आबा आणि पूर्वी दोघे इकडे काकांच्या घरी येतात. असं बघायला मिळतं की प्रेक्षकांनो हा ललित जो आहे ना तो इकडे चहा पीत बसलेला असतो बरं का बाहेर. आणि तेव्हा ह्या ललितचा मित्र बोलतो की अरे तुझा भाऊ हरवलाय आणि तू इकडे येऊन बसला का? बघा मित्रांनो आता ललितचं मन काही चांगलं नसतं बरं का. तो काय बोलतो माहीत आहे का? तो बोलतो की बरं झालं हरवला, तो जर हरवला ना तर माझी आबा जी आहे ती माझी होऊन जाईल आणि सगळं घर आहे ते मलाच मिळेल. बघा ह्या ललितचं मन काय दाखवतं हो, आरुष किती चांगला मुलगा आहे आणि हा ललित बघा ना कसा विचार करतो तो.
त्यानंतर ललित लगेच बोलतो की मी आता तुला ॲक्टिंग करून दाखवतो बरं का, मी आता घरी गेल्यानंतर बाबाशी कसं बोलेल, मी काय म्हणणार माहीत आहे का बाबाला? बाबा आपला आरुष कुठे गेला असेल हो, मी त्याला खूप शोधलं, बस स्टँडवर बघितलं, इकडे तिकडे सर्वकडे बघितलं, परंतु कुठेच आरुष मला मिळाला नाही. बाबा आपला आरुष ठीक असेल ना, त्याला तर काही झालं नसेल ना, असं मी बाबासमोर जाऊन बोलणार बरं का. अशी ॲक्टिंग जो आहे तो ललित त्याच्या मित्राला करून दाखवत असतो. तेव्हा आता दोघे मित्र जे आहे ते खूपच हसू लागतात. इकडे आता काका जे आहे ते सारखं सारखं आरुषला कॉल करत असतात आणि काका बोलतात की कुठे असेल माझा आरुष. तेवढ्यामध्ये आता समोरचे आप्पा जे असतात ना आप्पा, ते आता ह्या काकांच्या घरी येतात. आता काका लगेच आप्पांकडे बघतात आणि बोलतात की आप्पा. तेवढ्यामध्ये मित्रांनो आप्पाने जो काही अंगारा दिलेला असतो ना त्याची पुडी जी आहे ती खाली जमिनीवरतीच पडलेली असते. आप्पांचं लक्ष त्या अंगाऱ्याच्या पुडीकडे जातं बरं का आणि आप्पा लगेच ती पुडी आपल्या हातामध्ये उचलून घेतात. इकडे काका जे आहे ते आप्पांकडे बघत असतात आणि आप्पा आता ती पुडी हातामध्ये घेऊन बघत असतात. आपल्या मनाशी बोलतात की मी तर सावध केलं होतं, परंतु यांनी माझं काही ऐकलं नाही, आता यांना भोगावं लागणार सर्व काही. तेव्हा आई इकडे काका लगेच बोलतात की आप्पा तू काय बोलतो कळतं का, काय भोगावं लागणार रे आम्हाला, असं हे काका या आपल्या आप्पांना विचारू लागतात. मध्ये इकडे या काकांसमोर ललित आणि ललितचा मित्र येतो आणि ते अगदी आपली ॲक्टिंग जशी ठरवली असतात ना तशी सर्व या काकांना करून दाखवतात. आणि आम्ही खूप शोधलं या आरुषला, परंतु प्रत्येक ST depot पालथा घालूनसुद्धा हा आरुष काही मिळाला नाही, असं पण हा ललित जो आहे तो खूप ॲक्टिंग करून या काकांना सांगू लागतो. आता काकांचाही ललितवर विश्वास बसतो. तेवढ्यामध्ये ललित लगेच बोलतो की मला तर वाटतंय त्याचा तिकडे ॲक्सिडेंटच झालेला असेल, त्यामुळेच तो घरी आला नाही. आता इकडे काका लगेच या ललितला बोलतात की अरे ललित तू काय बोलतो कळतं का तुला, तुला पटतं का हे बोलायला, तुझा भाऊ आहे ना तो, असं काका या ललितला बोलतात. तेवढ्यामध्ये काका बोलतात की गरज जर पडली ना तर मी गुहागरला सुद्धा जाण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, पण मी आरुषला शोधूनच आणेन, असं पण काका बोलत असतात. तेवढ्यात काकी बोलते की तुम्ही काय बोलता ते कळतं का. आता काका बोलतात की तू झक मारली सगळी, अगं काय गरज होती त्याच्या गळ्यातून रुद्राक्ष काढायची तुला, असं पण काका काकीवर चिडून बोलतात. तेव्हा आता आभा बोलते की काका मला माहीत आहे तुम्ही तर माझ्यावर खूप नाराज आहे. तेव्हा काकी लगेच बोलते की तुला काय गरज होती का रिटर्न यायची, तू जर त्याच्याबरोबर गेली असती तर काय होत नव्हतं, तुला कळलं का? स्वतःच्या बापाच्या जीवावर बेतलं तर तू आरुषला अर्ध्या वाटेवर सोडून आली. अगं संधी साधू आहे तू, एक नंबरची मुलगी, कळलं का? तुला गरज असते तर आरुषच्या मागे मागे असते, आता त्याला गरज पडली तर हे असं वागणं तुझं, असं पण काकी बोलत असतात. ते बोलतात की मला तर असं वाटतं की हिनेच आरुषचं काहीतरी केलंय, आरुष गायब होण्यामागचं काहीतरी हिलाच कारण माहीत आहे, असं पण काकी बोलत असतात. तेव्हा इकडे आभा लगेच बोलते की काकू बाद झालं, मी आरुषला काहीच केलेलं नाही आहे. आरुष गायब झालाय याचा धक्का जेवढा तुम्हाला बसलाय ना तेवढा धक्का मलाही बसलाय, कळलं का, असं पण ही आबा या काकींसमोर हात जोडून सांगू लागते.
आता ही आबा जी आहे ती बोलते की मला तशी शपथ घातली होती आरुषने, त्यामुळे मी रिटर्न आले. तुम्हाला पटो किंवा न पटो, शरीराने जरी मी त्याच्याबरोबर नसले ना तरी पण मनाने मी त्याच्याबरोबरच आहे असं पण आबाही बोलत असते. तो घरी सुखरूप यावा त्यासाठीच मी देवाकडे प्रार्थना करेल असं पण आबाही या काकींना बोलते. काकू, ही आमची मैत्री जर खरी असेल ना तर आरुषला परत यावंच लागेल असं पण इकडे आबाही या काकींना सांगते. एवढ्यामध्ये मित्रांनो आरुषची गाडी आता इकडे ह्या चाळीमध्ये येते बरं का. आता जेव्हा या आरुषची गाडी चाळीमध्ये येते ना तेव्हा काकांना ती गाडी बघून खूप आनंद होतो बरं का, कारण आरुष त्याच गाडीमध्ये बसून गेलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये आरुष खाली उतरतो. सर्व चाळीतील व्यक्ती ज्या आहेत त्या आरुषच्या कडेकडेने येऊन उभे राहतात. आपली आबा जी आहे ती आरुषच्या जवळ पटकन जाते आणि बोलते की आरुष तू कुठे गेला होतास? तेव्हा इकडे काका असतात ते बोलतात की आरुष मी किती कॉन्टॅक्ट केला तुला, किती कॉल केले, अरे तुझा कॉल लागला नाही आणि तुझ्या डोक्याला काय लागलं आरुष, असं काका आणि आबा हे विचारत असतात. तेव्हा आरुष बोलतो की मी घरात गेल्यावर सांगतो तुम्हाला. त्यानंतर इकडे आरुष आता सर्व चाळीतील व्यक्तींना बोलतो की मी बरा आहे, तुम्ही जा तुमच्या घरी. तेव्हा इकडे काका आणि आबा जे आहे ते आरुषच्या बरोबर इकडे घरात येतात. पूर्वी जे आहे ती आपल्या आरुषची बॅग घेते आणि मित्रांनो तेवढ्यामध्ये जेव्हा आरुष घरामध्ये जातो ना तेव्हा ही या पर्णिकाची आई ती चेटकी जी असते ना ती पटकन इकडे बाहेर येते बरं का आणि ती लगेच या आरुषला डोकावून बघते आणि बोलते की आता चला माझी पर्णिका जिवंत झाली आणि आता काय, आता माझी पर्णिका येणार आणि आमचे जे काही स्वप्न पूर्तीचा काळ जो आहे ना तो आता सुरू होणार, असं ही चेटकीण जी आहे ना ती आपल्या मनाशी बोलत असते. असतात ना आप्पा, आप्पा इकडे घरात असतात बरं का. आणि तेवढ्यामध्ये भिंतीवर एक पाल हिंडत असते, फिरत असते. आप्पा त्या पालीकडे बघतात आणि तिला शुकशुक करत तिला तिथून थोडंसं पळून लावत असतात. तेव्हा इकडे आप्पा बोलतात की खून घेतात आणि आपल्या हाताच्या मुठीच्या आहेत त्या घट्ट आवळतात आणि बोलतात की काहीतरी चुकतंय, नक्कीच काहीतरी चुकतंय असं पण इकडे आप्पा हे आपल्या मनाशी बोलत असतात. ही चेटकींची आहे ना ही पर्णिकाची आई, तिच्या हातामध्ये केस असतात आणि ती थोडेसे केस हातामध्ये घेऊन त्याकडेच बघत असते आणि त्याचा त्रास जो आहे तो आप्पांना इकडे रूममध्ये होत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आरुष जो आहे तो इकडे घरात आलेला असतो आणि तो सर्व घडलेला प्रकार जो आहे तो काकांना आणि आबाला सांगत असतो. पूर्वी ललित समोरच असतात. तर काका हे आरुषला विचारतात की तुला जास्त त्रास होत नाही ना? तर आरुष नाही असं बोलतो. काका जे आहे ते बोलतात की नेमकं आरुष हे सर्व झालंच कसं? तेव्हा आरुष बोलतो की हो काका, हे सर्व एका चेटकिनीमुळे झालं असं हा आरुष आपल्या सर्वांना सांगतो. तेव्हा ललित लगेच बोलतो की काय चेटकीन? आणि पूर्वी बोलते की काय दादा चेटकीन? तेव्हा आरुष लगेच बोलतो की हो अगं तू बोलली होती ना की चेटकीन जेव्हा मी फिरायला गेलो होतो तेव्हा मला तिथे एक चेटकीण दिसली बरं का, असं आरुष सर्वांना सांगतो. तेव्हा इकडे आरुष बोलतो की मी त्या चेटकिनीला काय बोललो माहीत आहे का, आमच्या पूर्वीला भेटायला ये, तिला तुझी खूप आवड आहे बरं का, असं आरुष या पूर्वीला जेव्हा सांगतो तेव्हा सर्वजण खूप हसू लागतात. काका बोलतात की आरुष तुला काय सांगू, माझा जीव किती मुठीमध्ये आला होता, तुला सांगू काय माझी अवस्था काय झाली होती, असं आहे काका जे आहे ते आरुषला बोलतात. नंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की इकडे आता हे आप्पा जे आहे ते इकडे ह्या चाळीमध्ये आलेले असतात. तेव्हा ही काकी जी आहे ती त्यांना बोलते की अहो आमच्या का जीवावर उठले तुम्ही एवढे, जे आहे ते काहीच बोलायला तयार नसतात. तर दुसरीकडे आता हा आरुष जो आहे तो इकडे कॉलेजमध्ये आलेला असतो आणि तो या काही मुलांना कविता म्हणून दाखवत असतो आणि तेवढ्यामध्ये त्याला खूप काही खोकल्याची उबळ येते आणि त्याला खूप खोकला येत असतो. तेवढ्यात समोरून एक लेडीज बाई जी आहे ती येत असते आणि आरुषचं लक्ष तिच्याकडे जातं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. तर ही काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.